मित्रांनो, मुंबईवरून गोव्याला जाण्यासाठी मुंबई गोवा महामार्ग हा एकमेव पर्याय आहे. मात्र लवकरच गोव्यासाठी आणखी एक नवा मार्ग आकार घेतो आहे. केंद्र सरकारने या मार्गासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळं आता मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडी ही कमी होणार आहे. तसंच नागरिकांचा प्रवास देखील सुलभ होणार आहे. कसा असेल हा मार्ग, या मार्गाचे डिटेल आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा असेल हा मार्ग आणि या मार्गाची रूपरेषा कशी असेल, तर या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मुंबईसाठी जे एन पी टीला जोडणाऱ्या सहा प पदरी हा रस्ता आहे, जो केंद्र सरकारने त्याला मंजुरी दिली आहे. या मार्गाची लांबी अठ्ठावीस किलोमीटर असणार आहे. यासाठी केंद्र सरकारकडून पाचशे कोटी रुपयाच्या खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे, ज्यामुळे मुंबई पुणे महामार्ग आणि मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीतून प्रवाशांची सुटका होणार. आणि सध्या जे एन पी टीवर पोहोचण्यासाठी या ट्रॅफिकमुळे दोन ते तीन तास लागतात. जे एन पी टीला जोडल्या जाणाऱ्या या मार्गाची सुरुवात घागोटे या गावामधून होणार आहे. मित्रांनो, हा महामार्ग अनेक महत्त्वपूर्ण महामार्गांना जोडणार आहे. त्यापैकी उरण चिरनेर हायवे आणि गोवा हायवे आणि पुणे एक्सप्रेसवे यांना जोडण्यात येणार आहे. भविष्यात हा महामार्ग अलिबाग विरार मल्टीमॉडल कॉरिडॉर तसेच मुरबाड जुन्नर हायवे, समृद्धी एक्सप्रेसवे आणि नाशिक हायवेला जोडण्यात येईल. वडोदरा मुंबई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेला देखील जोडल्या जाईल. या महामार्गामुळे J N P T Goa, Pune आणि मुंबईतील प्रवासाचा वेळ देखील या माध्यमातून वाचणार आहे. हा महामार्ग अटल सेतूला देखील जोडल्या जाणार आहे, ज्यामध्ये अटल सेतूच्या शिवडीच्या टोकापासून ते कोस्टल रोड आणि वरळीच्या सी लिंकला जोडण्यात येईल. भविष्यात अलिबाग विरार मल्टीमॉडल कॉरिडॉर, मुरबाड जुन्नर महामार्ग, समृद्धी महामार्ग आणि पडघाजवळील नाशिक महामार्गाशी मोरबे, कर्जत, सेलू, वाघाणी आणि बदलापूर या मार्गाला जोडला जाईल. नवीन महामार्गावर दहा हजाराहून अधिक वाहने, ज्यात मल्टी एक्सल कंटेनर ट्रक देखील धावू शकणार आहेत. ही होती मित्रांनो या महामार्गाची अपडेट. बघूया हा केव्हा तयार होतो. तर असे एक्सप्रेसवे महाराष्ट्राच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका निभावतील. हे होते मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.